नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा ही योजना एक शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाची योजना असून या योजनेमध्ये आपल्याला विविध घटकावरती अनुदान दिले जाते. या योजनेअंतर्गत आपल्याला 35% तर 100% अनुदान दिले जाते. नुकतेच आता वैयक्तिक घटकासाठी आपण अर्ज करण्यासाठी पोर्टल खुले करण्यात आले असून आपण वैयक्तिक घटकाचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकता. तर आपल्याला वैयक्तिक घटकाचा लाभ घ्यायचा असेल तर त्याकरिता किती अनुदान आपल्याला अधिकतम मिळू शकते या योजनेअंतर्गत त्याची आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर वैयक्तिक घटकामध्ये आपण सर्वात महत्त्वाचे म्हणजे जास्तीत जास्त शेतकरी जे लाभ घेतात त्या गोष्टी म्हणजे सिंचन साधने. तर सिंचन साधनामध्ये आपला पंप सेट येतो. 10 HP पर्यंत आपण जी मोटार वगैरे घेतो किंवा डिझेल पंप असेल तो आपण 10 HP पर्यंत आपण खरेदी करतो शेतकरी. तर याला शासनातर्फे 90% अनुदान आहे, म्हणजे अधिकतम आपले अनुदान 40,000 पर्यंत आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान मिळतं. तसंच आपण याच्यामध्ये PVC pipe असतील किंवा HDP pipe असेल याची खरेदी करतो. याचा जो मापदंड आहे HDP पाईपचा 100 रुपये प्रति मीटर, तसेच PVC पाईपसाठी 70 रुपये प्रति मीटर याचा आर्थिक मापदंड आहे. तर यासाठी आपल्याला 100% अनुदान देय आहे, म्हणजे अधिकतम आपण 30,000 अनुदान प्रति लाभार्थ्यास देय आहे. परत याच्यामध्ये तुषार सिंचन असेल किंवा ठिबक सिंचन असेल म्हणजे स्प्रिंकलर व ड्रीप याकरिता आपल्याला 90% अनुदान हे SC ST प्रवर्गाकरिता देय आहे व अल्पभूधारक शेतकरी असतील त्याकरिता 80%. तसेच जर याच्यामध्ये 5 एकरापेक्षा ज्यांच्याकडे जास्त जमीन आहे त्यांना 75% अनुदान ठिबक तुषारसाठी देय आहे. तसेच हे सिंचन साधनाचे तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे आहे, सोबतच आपल्या इथे भूमिहीन शेतकरी असतील तर भूमिहीन शेतकऱ्यांसाठी सुद्धा या प्रकल्पाअंतर्गत लाभ दिला जातो. ते म्हणजे आपण याच्यामध्ये शेळीपालन, तर लाभार्थी जे असतील जे शेळीपालन करण्यास इच्छुक असतील त्यांना या योजनेअंतर्गत 75% अनुदान त्यांच्या आर्थिक खर्चाच्या आर्थिक मापदंडाच्या 75% अनुदान देय आहे. तर याच्यामध्ये आपण जो गट आहे केलेला शेळी, 4 शेळी व 1 बोकड असा एक गट आहे आपल्याला खरेदी करणं आहे. प्लस यांच्यामध्ये तुम्हाला 3 वर्षापर्यंत यांचा विमा उतरवणे कंपल्सरी आहे. तर हा खर्च आपण केल्यानंतर याच्यावरती आपल्याला जेवढा खर्च येते तर याचे 75% अनुदान आपल्याला याच्यामधून देय आहे. तर याच्यामध्ये आपण जे स्थानिक शेळी असेल किंवा त्यासाठी 6,000 रुपये अर्थसहाय्य म्हणजे जे मापदंड आहे ते 6,000 रुपये आहे स्थानिक प्रजातीसाठी व जर उस्मानाबादी, संगमनेरी अशा प्रजाती आपण घेत असेल तर 8,000 प्रति शेळी असं आर्थिक मापदंड याच्यामध्ये दिला आहे. व याच्या म्हणजे जर आपण उस्मानाबादी किंवा संगमनेर या प्रजातीची जर आपण शेळी खरेदी करत असाल तर आपल्याला जवळपास 75% अनुदान याच्यामध्ये मिळते, म्हणजे 8,000च्या 75%. आणि प्लस आपल्याला एक बोकड याच्यामध्ये घ्यावं लागतं. बोकडासाठी 10,000 रुपये मापदंड आहे, तर 10,000चे 75% म्हणजे असं 7,500 रुपये आपल्याला अनुदान देय आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण पोकरा या पोर्टलवर जाऊन वैयक्तिक घटकासाठी अर्ज करू शकतो. तर सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.